हाय, हॅलो, नमस्कार, हॅपी पाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर अशी गुढी आम्ही बांधून उभा केली आहे, अजून उभा करायची आहे, तयारी झाली आहे त्याची. आमची फॅमिली सगळी वरती आली.
Good morning. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
हे आमची दिदूबाई, हा दादा, हे पाटील.
मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हा, त्या दोघांकडून बरं का.
आजपासून
सगळ्या युट्यूब फॅमिलीला पाडव्याच्या शुभेच्छा.
मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे.
चला तर आता ही बांधायची तयारी चालू आहे छानपैकी. मुहूर्तच आहे का?
सूर्यदेव दिसायला पाहिजे.
मला ते कडू कडू नाही खायचं आणि लय कडू लागतं ते.
आपण जुन्या लोकांनी कशाला पद्धती करायला घ्यायचं?
पलीकडे वडा ना पाया पण. शंभू, चालू राहू द्या. किती मिनिटात झाला बघ.
तू बोलू नको.
हा, करा. दिदू, तुझ्या स्टार्टची ठेवी आम्ही सरकव पाटील.
छान दिसते.
थोडं हातातच राहिलं.
हम्म.
समाधान काका आहेत तर तिकडं.
ते आल्यावर मारणार आहे बाहेर. ते चावी घे रे, नीट लक्षात ठेव.
काय करतो आता?
ती वरती लोकांची किती दिवस झाले खाली.
ते दोरी का येते?
कधी बनवून घेतली होई?
तुमचं लक्ष आहे का आमच्या घरात? तुमच्या मेकअपमध्ये तुमचं लक्ष आहे.
मी येतच नाही टेरेसवर जास्त.
पांघरून काढायला येते डोळे झाकून, का नाही? येतच नाही.
हे आपल्या टाकीवर झाकाय पाहिजे काय तर.
अहो, काय टाकताय?
हा.
कसल्या टाकीवर?
थांबा की जरा.
कसल्या टाकीवर?
होय. उन्हाने असं पांढरे पडत.
दादा, स्टॉप कर.
तिकडे ती मागं शिमिटाचे पत्रे आहेत ना, ते टाकायचे.
दादू.
शिमिटाचे पत्रे आहेत ते.
सांगा कमेंट करून. इडी वाकडी, मला काही येत नाही जास्त.
जमते ना? ओके.
हात पुसाय देऊ का?
हा.
ठेव.
अरे टू व्हीलर साठी रे, टू व्हीलर ते काय तेच केलं तसं आत घालायला. फोर व्हीलर घालायचीच नाही ना आपल्याला, गरजच नाही ते. ते आहेच की, ते काय मग
का बारीक आहे.
गाडी
केला? वर बांधला का हार गुढी?
बांधला बांधला, सगळं छान झालं व्यवस्थित. हार पण मोठा चांगला दिसतोय.
हा
फुलाचा हार मोठा बरोबर चांगला दिसतोय.
हा, ते हात दिसून येत नाही साखरेचा.
हा, राहू दे की मग, काय की दिसण्यासाठी थोडी करायचंय.
पडा नारळ पाटील.
देवाला भेटला बस झाला. पाटील बोला.
फोडा. नाही ना, फोडा तुम्ही.
अहो नवीन वर्ष आहे, मराठी
फोडा.
हे काय असतं माहिती का?
वर्ष तुमच्या हात नाही.
हे हरभऱ्याची डाळ, गुळ असतं आणि लिंबाराचं ते फुलं असतात.
त्यात ते हे टाकायचं असतंय, खोबरं बी टाकायचं असतं थोडं.
फोडा ना ते.
फोडकी शंभू.
ना फोडा.
अरे देवा.
फोडा.
बाप्पा कसं व्हायचं असं.
काय विषय, फोडा.
नाव घे कानिफनाथाचं.
ओम चैतन्य कानिफनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
जय.
नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हा
प्रभू रामचंद्र महाराज की. राम राम अयोध्येहून येतो माघारी. रामगुडी असते.
आहे का काय ह्यात?
अहो हळूहळू.
काहीच नाही ह्यात. त्याकडे बघतोय मी, काहीच नाही ह्यात.
पाणी आहे की.
नाही तर
पावला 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 काय होते त्याला का?
25 रुपये घेऊन आला.
पावला की बघा, माझ्या हातचं शुभ झालं.
काय नसतं तसं.
शुभ आहे.
असं.
पडा पाया पाया पडा. चला
तांब्या भरून आणलाय तिने.
मी घेते.
खायचं असतं सगळ्यांनी ते. पाया पडा.
हा धर, धर.
नको नको
<laughs>
हा कर. हा
नको, त्यांनी सगळं ते
अगं खायचं असतं.
नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही खायचं असतं
कडू कडू
नाही ग.
ग. एक एक
कडू कडू गोळा केलं.
अगं काय होते, गुळ आहे ना त्या, गुळ आहे त्यात.
खा खा लवकर खा.
आहे ते सगळं कडू कडू गोळा केलाय.
प्रसाद प्रसाद
ए खा.
प्रसाद खायला नको म्हणते बघा. कशी अशी पोरगी आहे. तू खायचं नाही हा, देवबाप्पाचा आहे.
झाली का आत्याबाई पूजा?
सगळं हात गोळा केलं ते कडू
हा,
काय ते तसलं?
कडू.
गुळ आहे, कडू लागू नये म्हणून गुळ देत.
खावं लागतं आजच्या दिवशी बाबू. रांगोळी काढली होती, पाटलांनी नारळ फोडला तिथंच, त्याच्यामुळे तसं झालंय. तर अशा गुढीची पूजा अशा प्रकारे झाली. अशी गुढी उभा केली आम्ही.
प्रसाद प्रसाद हा प्रसाद.
आता कसं धरा. हा
आपला आपला उभा राहताना.
पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण. पहिल्यांदा पाया पडते अशी
आ! आता इकडे या.
दाखवण्यासाठी पहिल्यांदा पाया पडते बघा.
सारखं माझ्या सासूच्या पाया पडू द्या, या इथं. आता तुम्हाला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
मी पण पडतो ना.
कळलं का तुम्हाला आईच्या पाया बिया पडावं लागतं?
मराठी वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पडले नाही, आजीच्या पडले नाही, गुढीच्या पडले नाही.
शंभर जरा व्यवस्थित.
पडलो गुढीच्या.
बर, पड ग दिदू आजीच्या पाया. पप्पांच्या पडाव. अक्षवंत हो बाळा.
कुठं दिसेना.
दिदे, थोडं प्रेमाने बोल माझ्याशी. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा नक्की.
चला, बाय.